Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, उन्हाळा सुरू झाला की तुम्ही पहा रस्त्याच्या कडेने मार्केटमध्ये जाताना सगळीकडे अशी छान कलिंगडाची दुकानं मांडली जातात आणि या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये कलिंगड खाणं हे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. तर हे कलिंगड घेताना काही गोष्टी थोड्याशा अशा लक्षात घ्या की तुम्ही कधीही घेताना त्यावरती एक असा पिवळा पॅच येतो ते बघून घ्या. आणि दुसरं म्हणजे की जिथं देठ असतं तर ते देठ असं पिवळसर किंवा चॉकलेटी रंगाचं सुकलेलं असं पाहिजे. ते जर हिरवं असलं तर कलिंगड आपलं कच्चं किंवा पांढरं निघू शकतं. या दोनच गोष्टी तुम्ही पहा आणि या पाहून आणल्या तर नक्कीच तुमचं कलिंगड छान निघेल. तर आजचा आपला व्हिडिओ असा आहे की आपण कलिंगड कसं कापायचं. तर की बऱ्याच वेळेस काय होतं, आपण कलिंगड कापतो, लहान मुलं घरात असतील तर त्याच्या बिया खातानी मध्ये आल्या तर अगदी सगळ्या घरात ते बिया करतात. तर त्यावरतीच आज अशा काही छोट्या छोट्या टिप्स आणि हे कसं कापायचं हेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सुरुवातीला आधी आपण हे कलिंगड छान पाण्यात ठेवलं तर फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, पाण्यात थोडा वेळ ठेवा, ते आपोआप थंड होतं. आता त्याचे वरच्या दोन्ही साईडचे आपण भाग कट केलेत, म्हणजे त्याला बेस आला आहे की व्यवस्थित ते आपल्याला ठेवता येईल आणि कट करता येईल. तर आता हे कलिंगड मी मधनं म्हणजे मला सध्या अर्धच लागतंय तर मी मधनं कापून घेणार आहे. तर तुम्हाला सगळं कापायचं असेल तर असंच तुम्ही उभं ठेवून सगळं कडेने त्याची साल काढली तरी चालेल. आणि हो मैत्रिणींनो, आज पहिल्यांदाच जर चॅनलवर येत असाल तर चॅनलला एकदा भेट द्या आणि व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा. आजची आपण हे जे कलिंगड कापण्याची पद्धत पाहणार आहोत ना, तर त्याने काय आहे की अजिबात खाताना आपल्याला एकही बी लागणार नाही. आणि काय होतं, बिया कलिंगड खाताना लहान मुलं असो किंवा अगदी मोठे असो, आणि जर एक दोन <laughs> छोटी मुलं सोबत जर खायला बसले तर तुम्हाला माहिती आहे, आपणही आपल्या लहानपणी तो खेळ खेळायचो की कोणाची बी लांब जाईल, अशा पूर्ण घरभर बिया करतात. म्हणजे माझ्या घरचा तरी हा अनुभव आहे. तर त्यासाठीच ही आजची आपली अशी ट्रिक समजा. आता अर्ध कलिंगड मी घेतलं आहे तर याची आपल्याला अशी साल काढत जायची. एकदम खूप खोलवर कट करायचं नाही, खूप खोलवर कट करायचं नाही, आपलं एक पातळ पातळ अशा याच्या ह्या साली काढून घ्यायच्या. नंतर लागल तसं आपल्याला त्याचा जो पांढरा भाग असतो तर तो काढता येतो. नाहीतर काय होतं, आपण खूप खोलवर कट केलं तर आतलं जे लाल कलिंगडाचा भाग असतो तोही आपला कट होतो. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण सगळी याची बाहेरून अशी साल काढून घेणार आहोत आणि नंतर हा जो पांढरा भाग राहिलेला असतो तोही अलगद असा पातळ ह्याच्यात काढून घ्यायचा, म्हणजे आपलं कलिंगड भरपूर राहतं आणि वेस्टेज होत नाही. आता हे सगळं असं कट करून घ्यायचं आहे.
आता सगळी साल व्यवस्थित काढल्यानंतर आपल्याला पहा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असे उभे स्लाइस करून घ्यायचे आहेत. मी जसं दाखवते अगदी त्याचप्रमाणे आपल्याला याच्या उभ्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तर त्या का करायच्या, तर आता दाखवते मी तुम्हाला की आपण अशा प्रकारे ह्याच्या फोडी केल्या तर आतमध्ये जी आपली कलिंगडाच्या आतमध्ये जी बियांची लाईन असती तर ती आपल्याला स्पष्ट दिसून येते आणि कळते की आता ह्या माझ्या कलिंगडमध्ये तुम्ही पहा अशी एक साईडनी दोन्ही साईडनी अशा त्याच्या लाईन आलेल्या आहेत बियांच्या. तर आपल्याला कळून जातं की फक्त तेवढ्या जागेतच ह्या ह्याच्या बिया आहेत. तर काय करायचं, फक्त तेवढी फोड अशी काढून घ्यायची, बाकीचा भाग बघा आपल्याला आपोआप विदाऊट एकही बी नसलेला निघून येतो. आता तुम्ही पाहू शकता, आता हे जे तीन मी काप केले आहेत त्यात एकही बी नाही, फक्त हा एका पट्टीमध्ये आपल्या ह्या बिया होत्या आणि ते इझिली आपण काढू शकतो अशा पद्धतीने. तर अशी सोपी कलिंगड कापण्याची पद्धत आहे. त्यामुळं पहा आता एका स्लाईसच्या माझ्या सगळ्या फोडी अगदी काही सेकंदामध्ये साफ झाल्या आहेत. आता हेच जर मी छोटे छोटे तुकडे केले असते, प्लेटमध्ये खायला दिले असते तर प्रत्येक घासात या बिया आल्या असत्या. तर तसंच करायचं, असं पातळ स्लाईस घ्यायच्या आणि त्यावरनं कळतं आपल्याला की ह्या कलिंगडाच्या बियांची लाईन. आता ह्या दोन वेळेसच आलेत, कधी आता मी कलिंगड गेल्या वेळेस जे आणलं त्यामध्ये तीन लाईन्स होत्या, तर त्याही आपल्याला कळतात आणि मग तेवढ्या आपल्या बिया काढून घ्यायच्या आणि अशा कलिंगडाच्या उभ्या किंवा नंतर त्याला तुम्ही छोट्या छोट्या फोडी केल्या तरीही चालतात. म्हणजे इझिली आपल्याला त्या बिया दिसतात आणि तेवढाच भाग आपला बियांचा आपण साफ करून घ्यायचा. आता बाकीचे जे भाग असतात तर ते आपोआप विदाऊट बियांचे आपले निघल्या जातात. अजून एक आपला डिटेलमध्ये की kalingad ghetani कुठल्या गोष्टी लक्षात घ्याव्यात याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा तुम्ही भेट द्या आणि तो व्हिडिओ नक्की पहा, कारण आत्ता सध्या कसा कलिंगडचा सीझन आहे, प्रत्येक घरी हे येतच. आता पहा इथं अगदी मी हाताने तोडलं आहे आणि सुरीचाही वापर केला नाही आहे, तरी इझिली याच्या फोडी बनत आहेत आणि जे बिया आहेत तर त्या इझिली आपल्याला काढता येत आहेत. तर ही ट्रिक अशा पद्धतीने तुम्ही वापरून ह्या कलिंगडाच्या बिया अगदी इझिली काढू शकता. खूप वेळही लागत नाही, कमी मेहनतीत आपलं कलिंगड छान असं कट होतं आणि घरातल्या प्रत्येकालाही काही खाताना बिया लागत नाहीत आणि ते एन्जॉय करू शकतात. तर ही कलिंगड कापण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.